सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस भवन येथे त्यांच्या ब्रॉन्झच्या पूर्णाकृती पुतळ्यास Solapur शहर महिला काँग्रेस अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
Snow Music Studio.
यावेळी काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, भटक्या विमुक्त सेल अध्यक्ष युवराज Jadhav, Prithviraj Narote, advocate Karimunisa Bagwan, Hematai Chincholkar, शोभा बोबे, उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, अनिल मस्के, नागेश म्हेत्रे, लखन गायकवाड, गिरीधर थोरात, नूर अहमद नालवार, जितू वाडेकर, मेघश्याम गौडा, श्रीकांत दासरी, Dheeraj Khandare, Manohar Macherla, Dattatray Gajbhar, Manohar Chakolekar, Vinod Ransure, Shubhangi Lingaraj, Rukhiya Banu Birajdar, Chandrakala Nijamadu, Abhilash Achchukatla, Shivaji Salunkhe, Haji Mehboob Shaikh आदी उपस्थित होते.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.